नमस्कार, मी विकास मिरगणे. लवकरच तुम्हाला भेटायला येतोय लोकप्रिय अशा यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्मवर. निपक्ष, निर्भीड, रोखठोक प्रश्नांचा भडीमार करण्यासाठी मी पुन्हा येतोय लवकरच.
राष्ट्रवादीचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांचा वाढदिवस त्यांच्या समर्थकांनी तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यालयात साजरा केला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे अशा दिग्गज नेत्यांनी तसंच काँग्रेसमधल्या अनेक नेत्यांनी आणि महायुतीतील नेत्यांनी सुद्धा नामदेव भगत यांना फोन करून शुभेच्छा दिल्या. त्यामुळे नामदेव भगत यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत वाढदिवस साजरा केला. नामदेव भगत हे आगरी कोळी समाजाचे आणि नवी मुंबईतील एक राजकीय प्रस्थ म्हणून ओळखले जातात. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना अशा दिग्गज नेत्यांशी त्यांची ओळख असून त्यांना मानणारा एक मोठा वर्ग नवी मुंबईत आहे. अजित पवारांचे जवळचे म्हणून त्यांची ओळख नवी मुंबईमध्ये आहे. नवी मुंबईच्या प्रश्नांवर आक्रमकपणे प्रश्न मांडणारे अशी त्यांची ओळख आहे. त्यामुळे त्यांचा वाढदिवस जोरदार झाल्यामुळे विरोधकांची सुद्धा हवा टाईट झाली आहे. VikasNama, Navi Mumbai.